नमस्कार, मी महादेव भिसे, मानद वन्यजीव रक्षक, सिंधुदुर्ग वन विभाग. Kokansad Live या चॅनलला त्यांच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपली वाटचाल गेली 10 वर्ष सामान्यांच्या आणि सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी अविरत चालू आहे. ही वाटचाल खूपच कौतुकास्पद आहे. मी त्याचा स्वतः पुरावा आहे. मलाही प्रचिती आलेली आहे. बऱ्याचदा अनेक प्रश्नांना आपल्या चॅनलमुळे वाचा फुटलेली आहे. तिथली रखडलेली कामं असतील, समस्या असतील, त्या दूर झालेल्या आहेत. असंच काम येत्या काळात आपल्याकडून होत राहो ही आपल्याला शुभेच्छा.